तर प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की कला आणि अद्वैत यांच्यामध्ये संवाद सुरू आहे. कलाने काही झालं तरी मी चांदेकरला दाखवून देणार आहे, तो आणि मी जे बोलतो आहे त्याच्यामध्ये एक प्रकारची साम्यता असते असं कलाने ठरवलेलं असतं. त्यासाठीच कलाची ही सगळी धडपड चालू असते. कला ब्लॅकबोर्डवरती लिहिते की चांदेकरसुद्धा माझ्यासारखी बडबड करतो, अद्वैतला बोलायला लावत असते, तो मुद्दा स्पष्ट करणार असं कलाने ठरवलेलं असतं. अद्वैत लॅपटॉप घेऊन काम करत बसलेला असतो आणि मग कला मात्र त्याच्याशी बोलायला सुरुवात करते. त्याला म्हणू लागते की चांदेकर, मला एक सांग बरं, म्हणजे तू मगाशी जे बोलला ना, कारागीर आम्ही शोधून आणले, अगदी गावागावात जाऊन ते कारागीर शोधलेले आहेत, तर मला त्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं आहे. त्याच्याकडून मग काय, जो अद्वैत जो सुरू होतो तो थांबायलाच तयार होत नसतो. कला अद्वैतला बोलतं करत असते, अद्वैतला बोलायला भाग पाडत असते आणि अद्वैतला विचारते की अद्वैत सुरू होतो. अद्वैत सांगायला लागतो की मूळचे आम्ही कोल्हापूरचे नाही आहेत, तर दुसऱ्या गावामध्ये हा पिढीचा बिझनेस होता. त्यानंतर आजोबांचे जे वडील होते ते इकडे आले आणि मग आम्ही इकडे येऊन बिझनेसला स्टार्टअप केलं. बिझनेस स्टार्टअप झाला आणि त्याचबरोबर त्यांना जेव्हा बिझनेस सुरू करायचा होता तेव्हा आजीने आजोबांना स्वतःचे दागिने दिले. कला म्हणते काय? अद्वैत म्हणतो बघितलंस का, दागिन्यांचाच बिझनेस सुरू करायचा होता आणि त्यासाठी आजीला स्वतःचे दागिने द्यावे लागले, म्हणजे दागिन्यांच्या बिझनेससाठी घरच्या लक्ष्मीने स्वतःचे दागिने दिले असं अद्वैत सांगत असतो. कला त्याचं बोलणं ऐकत असते. कलाला खूप अभिमान वाटत असतो, कारण अद्वैत जे बोलत आहे त्या सर्व गोष्टीमध्ये काहीतरी तथ्य असतं. कलाच्या डोक्यात एकच असतं की ते म्हणजे अद्वैत माझ्यासारखंच बडबड करत आहे हे तिला प्रूफ करायचं असतं. म्हणूनच तिथे लिहिलेलं असतं समानतामध्ये की बडबड करायला आवडते. हे सगळं कलाने ब्लॅकबोर्डवर लिहून ठेवलेलं असतं. त्याचबरोबर आपल्याला इकडे पाहायला मिळत आहे की अद्वैत जेव्हा या सर्व गोष्टी करत असतो तेव्हा कला पण त्याच्यासारखीच मुद्दे लिहायला तिथं अजिबात मागे सरकत नाही. हे सगळं कलाचं चाललेलं असतं आणि त्याचवेळी अद्वैतला म्हणते की बघितलं ना, तू नेहमी म्हणत असतो ना तुला ह्या गोष्टी कशा आहेत असं तुला वाटतं. अद्वैत म्हणत असतो की बरोबर आहे, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ती म्हणजे खऱ्याला मुद्देसूद बोलता येत नाही. कला म्हणत असते बघितलं ना, तू नाकारू शकत नाही की तू आणि मी एकच आहोत, आपल्या दोघांमध्ये समानता आहे, आपण दोघं एकसारखेच आहोत, एकमेकांना तेवढेच बोलतो. कला अद्वैतला ठणकावून सांगत असते, परंतु अद्वैत मात्र माघार घेणारा नसतो. अद्वैत म्हणतो की ठीक आहे, पण एक मात्र नक्की आहे की हिला मुद्देसूद बोलता अजिबात येत नाही. अद्वैतनं ठरवलेलं असतं की त्याच्यासोबत इकडे पाहायला मिळतंय. जेव्हा सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा कला अद्वैतला पटवून देत असते. अद्वैत मात्र शांत होतो. अद्वैत म्हणतो की की तशी ही चलाक आहे, हिने हुशारीने हा मुद्दा इथे मांडलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळतं की कला अद्वैतला समजावून सांगत असते की जे मी लिहिलेलं आहे तेच खरं आहे. कलाचं असं चाललेलं असतं. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू काही बोलते सगळं. तेव्हा कला म्हणते नाही, जे खरं आहे तेच मी बोलत आहे, तुला सांगितलं आहे, तू पण तेवढी बडबड करतेस, तुलाही बडबड करायला जास्त आवडतं. हे सगळं असं त्या दोघांचं चालू असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अद्वैतच्या लक्षात येतं कलाने अगदी चांगलाच अद्वैतला अडकवलेला आहे. त्यांच्यामधले साम्यतेचा मुद्दा तिने पटवून दिलेला आहे. अद्वैत लिहित असतो, त्याचसमोर तिला भिन्नताही लिहिलेली असते. अगदी खरेला मुद्देसूद पद्धतीने बोलता येत नाही, हे सगळं चाललेलं असतं. कलाच्या लक्षात येतं हे सगळं काय चाललंय. कलाला मात्र वाईट वाटत असतं. कला म्हणते चांदेकर हे सगळं काय चाललंयस. तो म्हणतो तुला मुद्देसूद बोलता येत नाही. कलाला तर खूप राग आलेला असतो, पण नातं टिकवण्यासाठी प्रत्येक वेळेस कला प्रयत्न करताना आपल्याला दिसते. तर पाहूया पुढे. अद्वैत दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर कला आणि अद्वैत यांच्यामध्ये पुन्हा सुरू झालेलं असतं. कला आवराआवर करत असते, अद्वैत ही सगळंच आवरून घेत असतो. त्यावेळेस अद्वैतला चार्जर शोधत असतो, लॅपटॉप शोधत असतो. कला म्हणत असते की चार्जर देते आणि म्हणते खराब झाला आहे असं म्हणत त्याचा हात हातात घेते आणि हा चार्जर आणून देते. त्यानंतर कला आणि दोघ अद्वैत दोघांच्या आवराआवर सुरू झालेली असते. मग मीच आधी आवरणार, तू आरशासमोर बाजूला हो, असं ह्या दोघांचं चाललेलं असतं. आणि अद्वैत सांगत असतो. कला म्हणत असते अरे थांब ना चांदेकर, थोडं राहिलं आहे. कला केस विंचरत असते. त्यावेळेस अद्वैत एक आयडिया करतो. कलाला स्टॅच्यू म्हणतो आणि थांबतो. कलाला बाजूला सरकवतो. त्यांच्यामधला तो रोमांस आपल्याला पाहायला मिळत आहे. कलाला तिच्या अगदी कमरात कमरेला हात पकडतो आणि तो तिला बाजूला सरकवत असतो. त्याचबरोबर तिला अगदी फ्रेंडली वागत असतो. तो तिच्याशी भांडणं होतात कुठेच पाहायला नसतात. कला आणि अद्वैत दोघेही अगदी एकमेकांशी चांगले रुळलेले असतात. एवढ्या छान पद्धतीने त्यांचंही नातं जे आहे ते फुलत असतं. कला आणि अद्वैत दोघे एकमेकांसोबत खूप छान पद्धतीने वागत असतात, ते आपल्याला पाहायला भेटतच आहे. त्यामुळे कलाला बाजूला सरकवतो. कलाला स्टॅच्यू केलेला असतो. कला तशीच उभी असते. कला म्हणत असते चांदेकर ओव्हर म्हणणार, तर अद्वैत म्हणतो की रिलीज म्हणायचं असतं. रिलीज नाही रे. अद्वैत म्हणतो तू खरंच खूप ओव्हर आहेस. बरोबर आहे, तू ओव्हरच आहेस ना, त्यामुळे तुला ओव्हर म्हटलं पाहिजे असं म्हणत तो तिला ओव्हर म्हणतो. त्यानंतर या सर्व गोष्टी घडत असतात. तेव्हा इकडे अद्वैतचं जे चाललेलं असतं, कला पण आता म्हणते की आपणही याला स्टॅच्यू करायचं. मग अद्वैतला स्टॅच्यू करते तर अद्वैत हा केस विंचरत असतो. त्याने स्टॅच्यू केलेला असतो आणि अद्वैत म्हणतो की मी काय असलं पाहणार नाही आहे. तेव्हा कला स्वतः स्टॅच्यू केलेला बाजूला घेते आणि तेव्हा मात्र कला म्हणते की पाप लागत असतं, असं नाही करायचं. तो बोलत होता. त्यानंतर तो कलाला म्हणत असतो की मी काय असलं पाळत वगैरे नाही आहे. तेव्हा.